तुका म्हणे पुण्यराशी तोची करी Ekadashi. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की ज्या व्यक्तीकडे पुण्याची राशी आहे तोच एकादशीचं पालन करू शकतो. म्हणून जर आपण अजून Ekadashi पालन सुरू केलं नसेल तर या सुंदरशा पुत्रदा एकादशीपासून आपण सुरू करू शकता. तर ह्या वेळेला ही पुत्रदा एकादशी येत आहे 31 डिसेंबर 2025ला. 30 डिसेंबरला स्मार्त Ekadashi आहे, ती खंडित आहे. खंडिता Ekadashi केल्याने आपल्याला एकादशीचं फळ प्राप्त होत नाही. ही Ekadashi सगळे पापातनं आपल्याला मुक्त करते, इच्छाही पूर्ण करते. विशेष करून पुत्रप्राप्ती करण्यासाठी ही Ekadashi सर्वोत्तम उपाय आहे. तर ह्या पुत्रदा एकादशीची कथा खूप सुंदर आहे. राजा सुकेतुमान आणि शैब्या ही त्याची पत्नी, दोघंही धर्मपरायण असतात, पण त्यांना पुत्र नाही. आणि ह्या पुत्र चिंतेने हे दोघे इतके ग्रस्त झालेत की रात्रीची त्यांना झोपही येत नाही, खूप त्रासलेले आहेत. आणि अशा वेळेला राजाच्या मनात आत्महत्येचे विचार यायला लागतात. त्यावेळेला राजाला कळतं की आत्महत्या हा काही त्याचा उपाय नाही. मग तो एक दिवस कोणालाही न सांगता घर सोडून निघून जातो आणि एका जंगलात जातो. तिथे त्याची भेट 10 विश्वदेवांशी होते आणि ते त्यांना सांगतात की तुला जर पुत्र प्राप्त करून घ्यायचा असेल तर ह्या पुत्रदा एकादशीचं व्रत तू कर. त्यांच्याबरोबर राहून रात्री जागून हरिकथा हरिकीर्तनात तो त्यांच्याबरोबर समाविष्ट होतो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पारण करतो आणि त्यांचा आशीर्वाद घेऊन तिथून तो घरी परत येतो आणि कालांतराने त्याला सुंदर पुत्र रत्नाची प्राप्ती होते. तर हो, विसरू नका ही सुंदरशी 31 डिसेंबर 2025ला येणारी पुत्रदा एकादशी. हरे कृष्ण.